विद्रोही सांस्कृतिक चळवळीचे तसेच भारिप बहुजन महासंघाचे व आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते शाहीर यशवंतराव बागुल यांचा काही दिवसांपूर्वी अकस्मात अपघाती मृत्यूची नोंद मनमाड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून त्यांची मुलगी प्रशिका व्यंकटेश सावंत हिने पोलीस स्थानकात तक्रार केली आहे की माझ्या वडिलांचा अपघात नाही, घात झाला आहे. माझ्या वडिलांचा मृत्यू हा संशयास्पद असून ते ज्या ठिकाणी कामाला होते त्या संकलेचा शोरूमचे मालक व कामगार यांच्या मोबाईल रेकॉर्डिंग तपासून बघावा आणि मला न्याय मिळावा असे तक्रार अर्ज मनमाड पोलीस स्थानकात केले असून पोलीस निरीक्षक अशोक घुगे यांना कॉल रेकॉर्डिंग असलेला पेनड्राईव्ह दिला असून सखोल चौकशी करावी अशी विनंती केली आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
आपल्याला चांगलं सहकार्य करतील आणि न्याय मिळवून देतील. सर, सर, तुमच्याकडनं खूप अपेक्षा आहे की न्याय मिळेल. गोरगरीब लोक आहेत सर आमचे, तर तुम्ही त्यांना प्लीज सहकार्य करा.
सर, दोन शब्द.
हे पेनड्राईव्ह पण तुम्हाला दिले, त्याच्यामध्ये
लेटर हेड सेट द्या ना, हे कसं आहे, याचं हे करावं लागेल.
लेटर हेड कसं याच्यासोबत द्यायचं असेल तर मग हे काय?
ते याच्यात असं लिहून द्या.
नोंद करावं लागेल, त्याच्यात लिहावं लागेल, ते मी देतो करून.
नाही नाही, पेनड्राईव्हमध्ये त्या हे ह्या पेन
पण परत कोणाची नियत फिटल्यानंतर ते बदलायला नको का बा हरवलं नाही दिलं, त्याच्यामुळे.
तुमच्याकडे त्याच्या घेतलेलं आहे का? कॉपी पेस्ट केलंय का? कॉपी पेस्ट माझ्या मोबाईलमध्ये.
एक आहे ना तुमच्याकडे?
तर संदीप संकलेच्यावरती डाऊट आहे आणि ती मोहिनी आहे, तिने पण उद्रटेल सारखं माझ्या वडिलांसोबत बोललेली आहे खूप. माझ्या वडिलांचा घातपात झालाय आणि मला ही शंका आहे. मला न्याय पाहिजे बस. त्या संदीप संकलेच्याला इथं आणा आणि त्याला सगळ्यांसमोर विचारा. मला कळकळीची विनंती आहे, फक्त माझ्या वडिलांना न्याय पाहिजे बस. आणि त्या संदीप संकलेच्याला काहीतरी शिक्षा द्या बस.